राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये संतोष देशमुखांची हत्या झाली आणि ही हत्या इतकी क्रूर निर्दयी हत्या झाली होती. आज या गोष्टीला पस्तीस दिवस उलटून गेलेले आहेत आणि या केसमधला एक मोकाट जनावरं जनावर अजून मोकाट आहे, त्याला अजूनपर्यंत पोलिसांनी पकडलेलं नाही आहे आणि पोलीस त्याच्यापर्यंत अजूनपर्यंत पोहोचलेले नाही आहेत. ह्याचा अर्थ असा झाला की हा एकटा आरोपी अख्ख्या बीड पोलिसांवरती भारी पडला आहे आणि फक्त बीड पोलीसच नाहीत, सी आय डी आणि एस आय टीवरती देखील भारी पडलेला आहे. पस्तीस दिवस झाले तरी पोलीस त्या आरोपीला पकडू शकलेले नाही आहेत. काय बोलायचं या आरोपीबद्दल आणि या पोलिसांबद्दल? ह्याचा अर्थ किती सिरियसनेसनी ही लोकं या केसला हाताळत आहेत आणि ह्या केससाठी काम करतायत ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह डेफिनेटली निर्माण होते. मित्रांनो, dhananjay Deshmukh जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत आणि पहिल्या दिवसापासून त्या व्यक्तीनं स्वतःच्या भावाचा मृत्यू हा अनुभवला आहे. काय वाटत असेल त्या बि-, बिचाऱ्याच्या जीवाला. पोलीस स्टेशनला बसलाय आणि त्या वाल विष्णू चाटेला फोनवरून सांगतोय की बाबा माझ्या भावाला सोडा, माझ्या भावाला सोडा, माझ्या भावाला मारू नका, जसं असं आमच्या भावाला सोडा, आपण बसून चर्चा करूया, बोलूया. आणि हा विष्णू चाटे त्याला सांगतोय, त्या धनंजय देशमुखांना सांगतोय, वीस मिनिटात तुझा भाऊ येईल, वीस मिनिटात तुझा भाऊ पोचेल, वीस मिनिटात भाऊ पोचेल. आणि त्याच वेळेला त्याच क्षणाला दुसऱ्या बाजूला संतोष देशमुखांवरती अमानुषपणे मारहाण करतात. सगळे जनावरं कशी एखाद्या, अम, हे शिकारावरती हल्ला करतात अशा प्रकारे सगळे जनावरं त्या संतोष देशमुखांच्या अंगावर तुटून पडले होते. आणि त्याच वेळेला हा dhananjay Deshmukh पोलीस स्टेशनला बसून त्या विष्णू चाटेला विनवणी करत होता की माझ्या भावाला सोडा म्हणून. किती वाईट वेदना आणि किती वेदनादायक ही घटना आहे, हे ज्याच्या घरामध्ये जळलंय ना त्यालाच कळतंय. तुमच्या आमच्यासारख्यांना त्याची एवढी तीव्रता लक्षात येणार नाही. मित्रांनो, तो dhananjay Deshmukh पहिल्या दिवसापासून सांगत होता की सरकारवर आमचा विश्वास आहे, मुख्यमंत्र्यांवरती आमचा विश्वास आहे, पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे, न्यायपालिकेवरती विश्वास आहे, आम्हाला न्याय मिळेल, असं होईल तसं होईल. आणि ह्या न्यायव्यवस्थेने आणि ह्या सग-, सरकारने सगळ्या पोलिसांनी काही मिळून केलं, अच्छा तो गोड बोलतोय ना, तो शांत बोलतोय ना, मग आपण ह्याला कशा प्रकारचं उल्लू बनवायचं हे सरकारने, पोलिसांनी, न्यायपालिकेने केलं. आज त्या माणसावरती आत्महत्या करायची वेळ आलेली आहे आणि उद्या सकाळी दहा वाजता dhananjay Deshmukh गावातल्या एका नेटवर्क टॉवरवरती चढून आपलं जीवन संपवणार आहे. एका भावाचा हत्या झाल्यानंतर एका भावाला आत्महत्या करावं लागत असेल, भावाला न्याय मिळत नसेल, ह्याच्यासारखी लाजेची आणि शर्मेची गोष्ट नाही या सरकारसाठी आणि या न्यायपालिकेसाठी.
काय त्यांची मागणी आहे धनंजय देशमुखांची? वाल्मिक कराडला अजूनपर्यंत तुम्ही तीनशे दोनच्या साध्या गुन्ह्यात आड अजून त्याच्या त्यांच्यावरती गुन्हा हा टाकला नाही आहे. अहो तो गुन्हा सिद्ध होईल, पुरावे मिळतील, नंतर कारवाई होईल, फाशीवर लटकेल, जन्मठेप होईल, ह्याला शंभर दोनशे वर्ष लागतील जर तुम्ही या स्पीडनी कामं केली तर. पस्तीस दिवस झाले, स्पष्ट दिसतंय, तुमच्या आमच्या सारख्यांना दिसतंय, आंधळ्या माणसाला येड्या माणसाला दिसतंय की या केसमध्ये सरळ सरळ खंडणीवरनं ही हत्या झालेली आहे ना. मग एक जर आरोपी खंडणीमध्ये जर सिद्ध होत असेल तर त्या माणसावरती हत्येचा गुन्हा का अजून नोंद होऊ नये? जर येड्या गबाळ्याला तुमच्या आमच्यासारख्या साध्या माणसाला जर हे सगळं कळत असेल तर पोलिसांना का कळत नाही आहे, सी आय डीला का कळत नाही आहे, एस आय टीला का कळत नाही? हे काय कालचे दूध दूध पिणारे पोरं आहेत का? सगळं कळतंय, पण कोणतरी वाचवतंय, कोणाचा तरी दबाव आहे. आणि म्हणून मित्रांनो सात आरोपी असताना आठवा आरोपी सिद्धार्थ सोनवणेला त्याच्यामध्ये ॲड केला आणि त्याच्यावरती मोक्का लावला, त्याच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला. मान्य आहे, सिद्धार्थ जाधव धोकादायक आहे आणि गद्दार आहे. ह्या गद्दाराला फासावर नाही, जिथं मिळेल तिथं ह्याला चौका चौकात ह्याचा चौरंग केला पाहिजे सिद्धार्थ सोनवणेला, कारण ह्यांनी आमच्या संतोष देशमुख अण्णांची टीप दिली होती आणि असल्या टिपरला जगण्याचा अजिबात अधिकार नाही. तर ह्याच्यामुळं संतोष अण्णा आमचे फसले आणि संतोष अण्णा देशमुखांचा आज जीव गेला. ह्या सिद्धार्थ सोनवणेला तर तुम्ही चौरंग करायचा, कापून टाका जिथे मिळेल तिथं हा चौकामध्ये पोलिसांकडून किंवा चौकामध्ये याला फाशी द्या. पण जर हे सगळं ज्याच्यामुळं घडलंय किंवा ज्यांनी केलंय त्याला तुम्ही अजूनपर्यंत का मोकाट सोडले? वाल्मिक कराडचा जर थेट संबंध हा खंडणीमध्ये आहे तर त्याच खंडणीमुळं झालेल्या खुनामध्ये वाल्मिक कराडचा संबंध का असू नये? का पोलीस झोपलेत आतापर्यंत? का पोलीस अजूनपर्यंत साधा तीनशे दोनचा गुन्हा दाखल करू शकले नाहीत? मोक्का लावायचं तर विषयच लांब आहे. आणि ते बोलले ना फासावर लटका वगैरे, कुठल्या सात जन्माच्या नंतरच्या गोष्टी करता का तुम्ही फासावर लटकवण्याची? पस्तीस दिवसानंतर साधा तीनशे दोनचा कलम हा दाखल नाही करू शकला. आणि म्हणून संतोष देशमुखांच्या बंधूंना, भावाला त्यांच्या स्वतःच्या जीवाची भीती वाटायला लागलेली की त्यांचं असं म्हणणं आहे की या केसमधला साधा एक जरी आरोपी सुटला तर हे लोक उद्या मला मारून टाकतील. आणि खरी गोष्ट आहे, हे सगळे संघटित गुन्हेगार आहेत, सराईत गुन्हेगार आहेत. कोणाकोणाचे कोणाकोणासोबत संबंध आहेत सांगायला नको आपल्याला, आधी ऑलरेडी सुरेश साहेबांनी सांगितलेले आहेत. कुठल्या ड्रग्स पेडलरचे आणि ड्रग्स माफियासोबतचे फोटो कोणासोबतचे आहेत? का नाही या केसवरती दबाव आला असेल? तुम्ही काय येडे म्हणून आम्हाला समजता का? त्या धनंजय देशमुखांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला आणि तुम्ही त्यांच्या विश्वासाचा घात केलाय. पुन्हा एकदा तुम्ही त्यांचा विश्वासघात केलाय. पस्तीस दिवस त्यांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला, सरकारवरती विश्वास ठेवला, न्यायपालिकेवरती विश्वास ठेवला आणि पोलीस प्रशासनावरती विश्वास ठेवला. त्यांना वाटत होतं आत्ता तरी न्यायपालिका सुधरेल आणि आता तरी हे सरकार सुधरेल आणि बीड जिल्ह्याची परिस्थिती पूर्ववत करायचा प्रयत्न करेल. काय करताय तुम्ही बीडमध्ये? काय करताय परळीमध्ये? एका सरपंचाची पुन्हा एकदा हत्या झालेली, हत्याच बोलतो मी.
राखेचा वाळूत घेऊन चा राखेचा जो डंपर चाललेला, डंपरने का सरपंचाची बाईकवरनं चाललेल्या सरपंचाची ठोकर देऊन ॲक्सिडेंट म्हणून दाखवलं. चौकशी झाली पाहिजे असं ह्या देखील घटनेची, की नक्की हा खरो खरोखर हा ॲक्सिडेंट आहे का जाणून बुजून त्या सरपंचाची हत्या केलेली आहे. परळीतली घटना आहे. इतकं सगळं घडत असताना परळीमध्ये काय सध्या चालू आहे, तिथली सामान्य जनता जर भयभीत असेल, जीवन ज कसं जगायचं हा जर प्रश्न निर्माण होत असेल तर सरकार म्हणून काय जबाबदारी, सरकार म्हणून तुम्ही काय त्यांना आशा देताय आणि काय त्यांना धीर देताय? अशा प्रकारचा धीर देताय तुम्ही आरोपींना वाचवून. उद्या सकाळी दहा वाजता dhananjay Deshmukh, त्यांचं पूर्ण कुटुंब, संतोष देशमुखांचं कुटुंब, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी, मुलगा, धनंजय देशमुखांची पत्नी आणि त्यांची आई, हे सगळेजण उद्या गावातल्या एका नेटवर्क टावरवरती चढून आत्महत्या करून आपलं जीवन संपवणार आहेत. कारण त्यांना आता न्यायाची अपेक्षा ही उरलेली नाही आहे. प्रचंड तीव्र राग आणि संताप येणारी गोष्ट ही. एका कुटुंबातला जर मुलगा गेला असेल आणि त्याच्या न्यायासाठी भीक मागत असेल तुमच्या दरबारात, तर हे इंग्रजांपेक्षा जास्त कुठलं सरकार आहे? ही न्यायपालिका अशी कुठली आहे की इंग्रजांपेक्षा जास्त ह्यांना जाच लावले जातोय? असा कोण व्यक्ती इतका मोठा व्यक्ती आहे की तो न्यायपालिकेवरच्या बोकांडी बसून तुम्हाला न्यायपालिकेला मजबूर करतोय की तुम्ही त्या संघ जे आरोपी आहेत ह्या आरोपींना तुम्ही वाचवा? कोण हा व्यक्ती एवढा मोठा ज्याच्यामुळं सगळेजण तुम्ही त्याच्यासोबत झोपायला तयार झालात, सपशेल झोपलात पुढं? अजूनपर्यंत वाल्मिक कराडांवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात आला. आत्ता नवीन घटना घडलेली पंढरपूरच्या शेतकऱ्यांची फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. फसवणुकीचा नाही, अहो हा अठ्ठ्याऐंशी नव्वद करोड रुपयाचा घोटाळा आहे साहेब. पंढरपूरचे शेतकरी बोलतात आमचे आठ आठ लाख रुपये घेतले आणि आम्हाला अनुदान देतो म्हणून पस्तीस चाळीस लाख रुपयाचं आनंद अनुदान देतो म्हणून कमिशन म्हणून आठ आठ लाख रुपये घेतले आणि आम्ही पोती भरून पैसे मुंबईच्या एका अतिथीगृहावरती जाऊन वाल्मिक कराडांना दिले. त्यावेळेला मंत्री महोदय आपले कृषी मंत्री होते. आले का लक्षात? मग एवढी मोठी जर गंभीर घटना घडलेली असेल, ऐंशी नव्वद कोटी रुपये जर कॅशमध्ये पोती भरून जर दिलेली, आरोप करतात उघड उघड शेतकरी, आणि तुम्ही बोलता की आमच्याकडे पुरावे नाहीत आणि पुरावे येईपर्यंत आम्ही कारवाई नाही करणार. काय कसली नैतिकता तुमच्यामध्ये? नैतिकता संपली तुमची, माणुसकी संपली तुमची. सत्ता पाहिजे, सत्ता पाहिजे, सत्ता पाहिजे, बस. गुळाच्या ढेपेला जसे मुंगळे चिटकून बसतात तसं हे लोक सत्तेला चिटकून बसलेले आहेत. अहो, पाणी सोडलं असलं तुमच्या सत्तेवरती, आग लावून टाका असल्या सत्तेला. एखाद्या कुटुंबातला एखादा मुलगा मेला, एखादा माणूस मेला आणि त्याच्या घरातल्यांना न्याय मागता मागता जर त्या स्वतः मरणाची इच्छा जाहीर करत असतील, काय तुम्ही संरक्षण देणार आहात राज्यातल्या लोकांना? फेल झाला सगळे तुम्ही, फेल. सगळे राजकारणी फेल झालेत. हे राज्य चालवण्याच्या लायकीचे राहिलेले नाही आहेत.
तर तुमच्या राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं राज्याची सुरक्षा तुमच्या हातात आहे. तुम्ही मुख्यमंत्री आहात, गृहमंत्री आहात, तुम्ही मंत्री आहात. ह्या राज्यातल्या एकाही व्यक्तीच्या केसाला धक्का लागू न लागू देणं ही तुमची जबाबदारी आहे. एवढी सगळी घटना, हे सगळे तुमची जबाबदारी असताना तुमच्या राज्यातल्या एका जिल्ह्यामध्ये एका तरुणाची अत्यंत निर्दयी निर्घृणपणे हत्या केली जाते आणि हत्या करणारे मोकाट फिरतात. एक आरोपी अजून मोकाट आहे, द्या उत्तर त्याचं. दोन वर्षापासून तो मोकाट आहे, तो आत्ता मोकाट नाही आहे. ह्याच्या आधी तो आधीच्या गुन्ह्यांमध्ये मोकाट होता आणि फिरत होता. तो पसार झालेला पोलिसांच्या हातात लागला नव्हता. तो फिरत होता, massajog च्या गावामध्ये फिरत होता तो, पोलिसांना माहीत नाही कुठे फिरत होता तो. massajog च्या गावात आला, संतोष देशमुखांचं अपहरण केलं, त्यांची हत्या केली, पुन्हा फरार झाला, तरी पोलिसांना काय माहीत नाही. पोलीस आमचे झोपा काढतायत बीडचे. नक्की पोलीस झोपा काढतायत का त्यांना कोणीतरी झोपेच्या गोळ्या देते जाणून बुजून, जेणेकरून तुम्ही झोपा आणि आम्हाला आमच्या पद्धतीनं काय काळा बाजार करायचा ते एकदा करून टाकू द्या, राख रांगोळी करून टाकू द्या सगळ्यांची. अजूनपर्यंत तुम्ही राजीनामे तुमच्याकडनं आशा संपलेली आता अजितदादांकडे तर खरं सांगतो आशा ही संपलेली की ते dhananjay munde साहेबांचा राजीनामा घेतील आणि dhananjay munde साहेबांना काही काळासाठी या पदावरनं दूर ठेवतील. आशा पूर्णपणे संपलेली आहे. न्यायपालिका, न्यायव्यवस्था, एक कोणीतरी याच्या पाठीमागे प्रचंड मोठा व्यक्ती आहे. आणि आजपर्यंत वाटत होते की कोण आका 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 आकाचा आका, मुन्ना मुन्नी हे सगळे असतील, पण या सगळ्यांच्या पलीकडे एक मोठी हस्ती या सगळ्या नेटवर्कच्या पाठीमागे आहे आणि या नेटवर्कचं पूर्णपणे समर्थन करते ती व्यक्ती कोण आहे कमेंट करून तुम्ही आता नक्की सांगितलं पाहिजे. तुम्ही नाव घेऊन बोललं पाहिजे ह्या घटनेमध्ये कोण हा तो व्यक्ती आहे. आका आणि आम छोटा आका आणि मोठा आका नाही, किंवा मुन्ना आणि मुन्नी पण नाही आहे. ह्या सगळ्यांच्या पलीकडे आणखी एक व्यक्ती आहे ज्याचं डोळे बंद करून समर्थन आहे ह्या सगळ्या गोष्ट गोष्टींना. म्हणून आत्तापर्यंत सगळं झोपून सगळा कारभार सुरू आहे. अत्यंत निर्लज्जपणाची गोष्ट ही. कमेंट करून नक्की सांगा तो व्यक्ती कोण आहे. आणि dhananjay Deshmukh जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत त्यांना उद्या आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. त्यांनी जाहीर केलेलं आहे की मी उद्या सकाळी दहा वाजता आंदोलन करणार आहे आणि त्या टावरवरती चढून मी माझं स्वतःचं जीवन संपवणार आहे. सरकारप्रती, न्यायपालिकेच्या प्रती, न्यायव्यवस्थेच्या प्रती दोन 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 पुष्प तुम्ही टाका तुमचे शब्दाचे कमेंटमध्ये. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी फक्त ने फक्त आपण संतोष देशमुखांच्या रिलेटेड व्हिडिओ टाकतोय, जेणेकरून संतोष देशमुखांची केस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि ही धगधगती आग विझू नये यासाठी प्रयत्न करतोय. त्याच्यासाठी तुम्हाला जर इच्छा असेल, तुमची इच्छा झाली तर करा, नाही नाही केलं तर मला काही एवढा प्रॉब्लेम नाही. जय शिवराय, जय मल्हार.